राहाता येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पक्षाच्या वार्ताफलकाचे अनावरण राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी शासनाच्या विविध योजना, स्थानिक घडामोडी आणि सामाजिक संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वार्ताफलक उपयुक्त ठरेल असे सांगितले. पक्षाच्या कार्यपद्धतीचा प्रसार आणि संवाद बळकट करण्यासाठी हा उपक्रम प्रेरणादायी असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी राहाता मंडल अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांनी स्थानिक घडामोडी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अशा फलकांचे महत्त्व स्पष्ट केले. कार्यक्रमास भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य नितीन कापसे, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, ॲडव्होकेट रघुनाथ बोठे, मुकुंदराव सदाफळ, जबाजी मेचे, विजय सदाफळ, मोहनराव सदाफळ, राजेंद्र वाबळे, साहेबराव निधाणे, संजय सदाफळ, सागर सदाफळ, अनिल बोटे, सुरेश गाडेकर, दशरथ तुपे, स्वप्नील बावके, बाळासाहेब सोन, सचिन मेहत्रे, पांडू तुपे, गणेश सदाफळ, मिलिंद बनकर, दत्ता सदाफळ, प्रवीण सदाफळ, संजय भालेराव, हरी गाडेकर आदी मान्यवर उपस्थित. या कार्यक्रमासाठी डॉक्टर स्वाधीन गाडेकर, संतोष सदाफळ, सचिन भैरवकर, चेतन गाडेकर, पंकज कुलकर्णी, सागर कापसे, विजय सदाफळ, अतुल बोठे, किरण लांडगे, सचिन बोठे, नवनाथ मुजमुले, चेतन रणमाळे, मनीष चितळकर, गणेश मसे, रवींद्र जाधव, वैभव कर्नोर आदींनी पुढाकार घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे कौतुक करून अभिनंदन केले.